नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर, विठ्ठल ड्रायव्हर बुत तसेच संतोष तोडकर सर यांचा दुसा किंग साई. मित्रांनो, दुसा किंग साईचा आजचा पायरा आहे कनेरखेडेचा माणिक. कनेरखेडेचा माणिक आणि साई आजच्या खटाव मैदानात ही जोडी 100% पळताना दिसणार आहे. तर सर्वांना एक प्रश्न पडला आहे की साईचा गट क्रमांक किती? आत्ताच मित्रांनो, हिंदकेसरी सर्जा आणि बब्याने गट पास केलेला आहे. गट क्रमांक 26मध्ये ही गाडी पळाली होती. सर्जा बब्याची अंतर राखून चांगल्या प्रकारे गट पास केलेला आहे, सेमीसाठी पात्र झालेली आहे. नंतर सर्वांना प्रश्न होता की आपला दुसा किंग साईचा गट क्रमांक किती? तर मित्रांनो, मी हेच या व्हिडिओमार्फत सांगणार आहे, दुसा किंग साईचा गट क्रमांक किती? तर कनेरखेड माणिक आणि दुसा किंग साईचा गट क्रमांक आहे गट क्रमांक 74 तास 4वर. गट क्रमांक 74 तास 4वर ही गाडी पळणार आहे साईची आणि माणिकची. गट 74 आणि तास 4वर आपल्याला खूप वाट पाहावी लागणार आहे, पण नक्कीच गट 74मध्ये साईची आणि माणिकची गाडी पळताना दिसेल. धन्यवाद मित्रांनो.